घड्याळ या टॉपिकमध्ये आरशातल्या प्रतिमेची वेळ काढण्याचे काही प्रश्न आपण police भरतीला पाहतो, आपल्या एम पी एस सीच्या परीक्षांना असतात किंवा सर्व सरळ सेवा परीक्षेच्या एक्झाममध्ये आपण बघू शकतो. तर खूप सिम्पल ट्रिक आहे, म्हणजे आपण जर पाहिलं तर सदाशिव पेठेपासून मुखर्जीनगरपर्यंत एकच ट्रिक वापरतात सगळेजण. ती ट्रिक काय नेमकी, तर एका भिंतीवरच्या घड्याळामध्ये एक सदोतीस वाजलेले असतील आणि जर ते घड्याळ आपण आरशामध्ये पाहिलं तर घड्याळ कोणती वेळ दाखवेल. तर या ठिकाणी करायचं काय, अकरा साठ लिहून घ्यायचं. अकरा साठ म्हणजेच ते बाराचं आपण त्याला एक सिम्प्लिफाय करून लिहिलं की अकरा वाजून साठ मिनटं म्हणजे बारा. त्यातून काय करायचं, दिलेला टाईम मायनस करायचा, तो टाईम आहे एक सदोतीस. तर आपल्याला लक्षात येईल यांची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला डायरेक्ट आन्सर मिळून जातं. तर साठमधून सदोतीस गेलं, इथं आलं आपलं तेवीस, आणि अकरामधून एक गेलं, इथं आलं दहा. याचं उत्तर असेल दहा वाजून तेवीस मिनिटं, पर्याय क्रमांक चार. परंतु आता समजा इथं तुम्हाला म्हटलं तर एक सदोतीस, पण जर समजा टाईम हा रेल्वे क्लॉक टाईप म्हणजे पंधरा एक्केचाळीस वगैरे आला, सोळा एक्केचाळीस असा आला तर काय करायचं, ह्याच मेथडने तुम्हाला ते करून देऊ शकतो. कसं, जर पंधरा एक्केचाळीस असेल तर पंधरा एक्केचाळीसला आपण म्हणू शकतो की सर हे तीन एक्केचाळीस आहेत, कारण पंधरा म्हणजे बारा प्लस तीन आहे ना, मग तीन एक्केचाळीस झाले, बाराच्या पुढे पंधरा म्हणजे तीन वाजलेत ते. तर आपण तेच करू शकतो. इथं अकरा साठमधून आपण काय करणार, इथं तीन एक्केचाळीसला मायनस करणार आणि मग आपण जर याला मायनस केलं त्याचा आन्सर येतं या ठिकाणी साठमधून एक्केचाळीस गेले इथं आला एकोणावीस, अकरामधून तीन गेले इथं आला आठ, म्हणजे याचं उत्तर असेल आठ एकोणीस. जनरली जर समजा असं चोवीस तासाचं घड्याळ आलं तर दुसरी ट्रिक पण ते बसवू शकतो. जसं बाराला अकरा साठ लिहिलं होतं तसं आपण चोवीसला तेवीस साठ लिहून सुद्धा त्याचा आन्सर काढू शकत होतो. कसं, तर तेवीस साठमधून आपण जर पंधरा एक्केचाळीस जर मायनस केला तर हे काय उत्तर काय वेगळं येणार नाही, सेमच येणार आहे. तर साठमधून एक्केचाळीस गेले एकोणावीस आलं, तेवीसमधून पंधरा गेले पुन्हा एकदा आठ आलं, आन्सर शेवटी तेच राहतं, आन्सर बदलत नाही, हे लक्षात असू द्या. तर याच पद्धतीने प्रश्न क्रमांक तीन हा कंबाईंड ग्रुप सी मेन्समध्ये आला होता. तर याचं उत्तर काय, आपण साडेसहा वाजलेले घड्याळात जर ते आरशामध्ये बघितले किंवा घड्याळात बघितले, उलटं पाहिलं तर ते किती वाजलेले असतील कमेंट करून सांगायचं आहे. Thank you.